नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot news. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोऱ्यात बँकिंग सेवा ठप्प झाल्याने नागरिक, शेतकरी, विद्यार्थी आणि व्यापाऱ्यांना रोजच्या व्यवहारामध्ये जब्बर अडचणींना सामोरं जावं लागतंय. ATM सेवा सतत बंद, रोख रक्कम मिळणं कठीण झालंय आणि बँकेत प्रचंड गर्दी या समस्यावर आवाज उठवला आहे. पाचोरा शहरातील पत्रकारांनी 29 मे रोजी त्यांनी प्रांत अधिकारी आणि आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रतिनिधींना सविस्तर निवेदन सादर केलंय. यावर तात्काळ प्रतिक्रिया देत आमदार किशोरआप्पा पाटील यांनी 30 मे रोजी सर्व बँक व्यवस्थापकांची तातडीची बैठक बोलवली आहे. या बैठकीत बँकिंग समस्यावर थेट चर्चा होणार असून त्वरित उपाययोजना राबविण्याचे संकेत मिळाले आहेत. पत्रकारांनी केलेल्या निवेदनात 24 तास कार्यरत ATM, प्रत्येक मशीनवर संपर्क माहिती, मराठी हिंदी भाषक अधिक आणि नागरिकांच्या अडचणीचा आढावा घेण्याची स्पष्ट मागणी केली आहे. 5 जूनपर्यंत समस्या सुटल्या नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडलं जाणार. सतत बंद असलेल्या ATMला अंत्यसंस्कार आंदोलन, बँक व्यवस्थापकांना गुलाब पुष्प व पेन जागृत आणि शेवटी ढोल बजाव आंदोलन. ही चळवळ कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही. ही आहे सामाजिक बांधिलकीतून उभी राहिलेली जनतेची ताकद. पाचोऱ्यातील नागरिकांना आता बैठकीकडून आणि पुढील कृतीकडून दिलासा मिळेल अशी सर्वांना अपेक्षा आहे. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.